कारागृहात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लिहिलेलं नरकातला स्वर्ग हे पुस्तक एबीपी माझ्याच्या हाती लागलं आहे संजय राऊतांनी या के पुस्तकात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना कसं वाचवलं याबाबत खळबळजनक दावा केला आहे तसेच या पुस्तकात बाळासाहेबांनी अमित शहावर उपकार केल्याचा दावाही करण्यात आला आहे अमित शहा गुजरातच्या दंगली नंतर अडचणीत होते त्यानंतर ता बाळासाहेबांनी अमित शहाची कशी मदत केली याबाबत संजय राऊतांनी या पुस्तकात सांगितलं आहे नरकातला स्वर्ग या पुस्तकात पुढे शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मोदी आणि अमित शाह यांना केलेली मदत याची विस्तृत माहिती संजय राऊत यांनी मांडली संपूर्ण देश तेव्हा मोदींच्या विरोधात होता परंतु ठाकरे शिवसेना आणि सामना मोदींच्या बाजूने उभे राहिला मात्र त्याच मोदींनी पुढे शिवसेना असुरी पद्धतीने फोडली अमित शाह यांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी चौकटीबाहेर जाऊन मदत केली अमित शहा गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते केंद्रात युपीएचे सरकार होते आणि दंगलीतील काही निर्घृण गुण तपास सीबीआयकडे सोपवला होता यावेळी नरेंद्र मोदी यांना अमित शहा यांना मदत करता येत नव्हती अमित शहा गुजरातमधून तडीपार होतेच सीबीआयने ने फास आवडल्याने अमित शहा यांच्या तात्पुरत्या जमिनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले अडचणीत अडकलेल्या अमित शहाना एकच माणूस मदत करू शकतो आणि ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं शहा यांना कोणीतरी सुचवलं एके दिवशी भर दुपारी ते लहान जय शहा यांना घेऊन मुंबई विमानतळावर उतरले आणि विमानतळावरून काळी पिवळी टॅक्सी पकडून ते बांद्राच्या दिशेने निघाले मात्र मातोश्रीच्या आणि कलानगर परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाल्याने कलानगरच्या मुख्य गेटवरच अमित शहा यांना अडकवून ठेवण्यात आले कारण त्यावेळी मातोश्रीची सुरक्षा व्यवस्था अनेक अडथळ्यांची होती अमित शहा घामाघूम होऊन बराच काळ प्रतीक्षेत होते दुसऱ्या दिवशी अमित शहा पुन्हा मातोश्रीवर आले यावेळी शिवसेना प्रमुखांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली आणि ते मातोश्रीवरती गेले बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोनने अमित शहा यांच्या जीवनातल्या आणि राजकीय प्रवासातल्या बहुतेक अडचणी दूर झाल्या त्यामुळे अमित शहा यांनी पुढे काय केलं हे साऱ्या जगाने पाहिलं शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांशी ते निर्घृणपणेच वागण्याची भावना या पुस्तकातून संजय राऊत यांनी व्यक्त केली ईडी कोठडी संपवून न्यायालय कोठडी म्हणजे आर्थर ऊर्जेच्या दिशेने जाताना संजय राऊत आणि हे सगळं आठवड्याचं या पुस्तकात सांगितलं आहे